नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
विणकर सोसायटी येथे सर्व प्लॉटधारकांच्या वतीनं श्रीराम दीपोत्सव मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. या कार्यक्रमात बालगोपालांनी प्रभू रामचंद्र, सीतामाता, लक्ष्मण व हनुमंत वेशभूषा परिधान करून कार्यक्रमस्थळी आले असता सर्व भक्तांच्या वतीने पुष्पवर्षाव करून भव्य स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमात संत ज्ञानेश्वर मंदिराच्या साधकांनी हरिपाठ व भजन सादर करून संपूर्ण परिसर राममय झाले. तदनंतर श्रीराम या नावाने दीप प्रज्वलित करून संपूर्ण कार्यक्रमस्थळी राम दीपोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी संपूर्ण सोसायटीमध्ये विद्युत रोषणाई करण्यात आली. यावेळी भगवान श्रीरामाला 56 भोग प्रसाद अर्पण करण्यात आला. उपस्थित महिला भक्तांनी पिवळ्या कलरची साडी व भगव्या कलर टोपी, तर पुरुष मंडळी पांढरे विजार नेहरू शर्ट व भगवे टोपी, श्रीराम नावाचे शाल परिधान करून आले होते. यावेळी सर्व भक्तांच्या वतीनं भव्य सामूहिक आरती करण्यात आली. जय श्रीराम, जय जय श्रीरामच्या घोषणा देण्यात आल्या. त्यानंतर श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथून आलेले श्रीराम अक्षदा प्रभू श्रीरामाच्या प्रतिमेस अर्पण करण्यात आले.
श्री हनुमंता, तुमचे नि प्रसादे नोहे कृतंता, जय देव जय. दुमदुमले पाताळ, उठला प्रतिशब्द, थरथरला धरी धरला मानिला खेद, राडले ब्रह्मांड उद्गण उच्छेद, रामे रामदास शक्तीचा शोभा. जय देव जय देव जय हनुमंता, तुमचे नि प्रसादे नोहे कृतंता, जय देव जय देव.
श्रीराम.
जय श्रीराम.
प्रति दिवाळीसारखे फटाक्यांच्या आतिषबाजीने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. यावेळी उपस्थित श्रीराम भक्तांना वड्डेपल्ली परिवार यांच्या वतीने प्रभू श्रीरामाचे भव्य 2024चे दिनदर्शिका भेट देण्यात आला. दीपोत्सव संयोजन समितीच्या वतीनं महाप्रसाद वाटप करण्यात आले. या दीपोत्सव कार्यक्रमात विणकर सोसायटी, नागनाथ सोसायटी, कमटम वसाहत, भैया वस्ती व MIDC परिसरातील महिला, बालगोपाळ, व्यापारी, उद्योजक, कामगार व युवक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. या कार्यक्रमास उद्योगपती गणेश बुधारम, सत्यनारायण अडगटला, सत्यनारायण भीमनाथ, सिद्धेश्वर गड्डम, बाळू गंजी, वासुदेव कैरमकोंडा, श्रीकांत भीमनाथ, विनायक नराल सातपुते, सिद्धू अल्ली, शुभम विडप, समर्थ वड्डेपल्ली, श्रीनाथ गडगी, श्रीकांत गडगी, प्रतीक भीमनाथ आदी उपस्थित होते. दीपोत्सव संयोजन समितीचे प्रमुख गोपीकृष्ण वड्डेपल्ली यांनी सूत्रसंचालन केले. माजी नगरसेवक शशिकांत कैंची यांनी उपस्थितांचे आभार मानले.